नमस्कार मित्रांनो, आज आपण 100 खूप सोपी आणि लहान इंग्रजी वाक्य मराठीतून शिकणार आहोत. ही वाक्य रोजच्या बोलण्यात खूप उपयोगी पडतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पार्ट 1, ॲक्शन. गो म्हणजे काय? जा. गो म्हणजे जा. कम म्हणजे काय? ये. कम, ये. सिट म्हणजे काय? बसा. सिट म्हणजे काय? बसा. स्टँड म्हणजे काय? उभे राहा. वेट म्हणजे काय? थांबा. वेट म्हणजे थांबा. रन म्हणजे काय? पळा. रन म्हणजे पळ, पळा. स्टॉप म्हणजे काय? थांबा. ईट म्हणजे काय? खा. ईट म्हणजे काय? खा. ड्रिंक म्हणजे काय? प्या. ड्रिंक म्हणजे काय? प्या. स्लीप म्हणजे काय? झोपा. स्पीक म्हणजे काय? बोला. लिसन म्हणजे काय? ऐका. स्पीक म्हणजे काय? बोला आणि लिसन म्हणजे ऐका. लुक म्हणजे काय? बघा. रीड म्हणजे काय? वाचा. राईट म्हणजे काय? लिहा. राईट म्हणजे काय? लिहा. आणि स्माईल म्हणजे काय? हसा. स्माईल म्हणजे काय? हसा. ही आहेत ॲक्शन वर्ड. ही वाक्य तुम्हाला यायलाच पाहिजेत, शब्द यायला पाहिजेत. लाफ म्हणजे काय? हसणे. हसा. लाफ म्हणजे काय? हसा, हसणे. क्राय म्हणजे काय? रडा, रडणे. क्राय म्हणजे काय? रडणे. जम्प म्हणजे काय? उडी मारणे. उडी मारा. जम्प म्हणजे काय? उडी मारणे. वॉक म्हणजे काय? चालणे, चाला. वॉश, वॉश म्हणजे काय? धुवा. वॉश म्हणजे काय? धुवा. क्लीन म्हणजे काय? स्वच्छ करा. क्लीन म्हणजे काय? स्वच्छ करा. ओपन म्हणजे काय? उघडा. ओपन, उघडा. क्लोज, बंद करा. पुश, ढकला. पुल, ओढा. शो म्हणजे काय? दाखवा. शो म्हणजे काय? दाखवा. शो मी म्हणजे मला दाखवा. शो म्हणजे दाखवा. हाईड म्हणजे लपवा. हाईड, लपवा. हाईड म्हणजे काय? लपवा. ही सेंटेन्सेस तुम्हाला वाक्य यायलाच पाहिजेत. हे एकदम सोपी वाक्य आहेत. तुम्ही एकदा वाचून बघा, तुम्हाला ह्यातले किती वाक्य पाठ आहेत, किती नाहीत. जे नाही ते तुम्ही पाठ करा, तेव्हाच इंग्रजी आपल्याला बोलायला येणार आहे. ब्रिंग म्हणजे आणा. टेक म्हणजे घ्या. गिव्ह म्हणजे द्या. कीप म्हणजे ठेवा. होल्ड म्हणजे काय? धरा. ड्रॉप म्हणजे सोडा. थ्रो म्हणजे काय? फेका. थ्रो म्हणजे फेक किंवा फेका. कॅच म्हणजे पकडा. कॅच म्हणजे काय? पकडा. थ्रो म्हणजे फेका, कॅच पकडा. ब्रिंग म्हणजे काय? आणा. ब्रिंग आणा. टेक घ्या, गिव्ह द्या. कीप म्हणजे काय? ठेवा. होल्ड म्हणजे धरा. हेल्प, हेल्प म्हणजे काय? मदत करा. हेल्प म्हणजे काय? मदत करा. हेल्प मी, मला मदत करा. कॉल, कॉल म्हणजे काय? बोलवा. कॉल म्हणजे काय? बोलवा. वेट म्हणजे काय? थांबा. वेट म्हणजे थांबा. आणि मूव्ह म्हणजे काय? हलवा. मूव्ह, हलवा.
येस, येस म्हणजे काय? हो. येस म्हणजे काय? हो. नो म्हणजे काय? नाही. ओके म्हणजे काय? ठीक आहे. फाईन, बरे. गुड म्हणजे काय? चांगले. गुड म्हणजे काय? चांगले. बॅड, वाईट. सॉरी, माफ करा. Thanks, धन्यवाद. Welcome, स्वागत आहे. प्लीज, कृपया. हे सेंटेन्स तर तुम्हाला पाठच असतील, त्यात सवालच नाही. एकदम सोपे शब्द आहेत, पण एकदा आपल्या प्रॅक्टिससाठी आपल्याला हे सेंटेन्स वाक्य येतात का, शब्द येतात का ते बघण्यासाठी मी हे घेत आहे आज. चला पुढे जाऊया. शुअर म्हणजे काय? नक्की. राईट म्हणजे बरोबर. शुअर म्हणजे काय? नक्की. राईट बरोबर. रॉंग चुकीचे. क्वाईट म्हणजे काय? शांत. कीप क्वाईट, शांत बसा. क्वाईट म्हणजे काय? शांत. वेट म्हणजे काय? थांबा. कम फास्ट, कम फास्ट म्हणजे काय? लवकर या. गो नाव, आत्ता जा. गो नाव म्हणजे काय? आत्ता जा. नाव म्हणजे आत्ता, गो म्हणजे जा. बी केअरफुल, काळजी घ्या. बी केअरफुल, काळजी घ्या. Don't worry, काळजी करू नका. Don't वरी म्हणजेच काय? काळजी करू नका. रिलॅक्स, रिलॅक्स म्हणजे काय? निवांत बसा. रिलॅक्स, निवांत बसा. ही सेंटेन्सेस आहेत एकदम सोपी. तुम्ही एकदा परत परत सांगते मी, एकदा ही सेंटेन्सेस तुम्ही काळजीपूर्वक वाचा. तुम्हाला यातले किती पाठ आहेत ते बघा, नाही ते तुम्ही परत पाठ करा. चला पार्ट 4 पाहूया. Home and family related sentences म्हणजे वर्ड आहे. ब्रश, ब्रश म्हणजे काय? घासा. ब्रश, घासा. बाथ, बाथ म्हणजे काय येईल? अंघोळ करा. बाथ म्हणजे काय? अंघोळ करा. ड्रेसअप, कपडे घाला. आपण म्हणू शकतो ना लहान मुलांना की ड्रेसअप, कपडे घाला किंवा wear your clothes. Eat food, eat food म्हणजे काय? जेवा. ड्रिंक मिल्क, ड्रिंक मिल्क म्हणजे काय? दूध प्या. ड्रिंक म्हणजे काय? फक्त प्या. स्लीप अर्ली, लवकर झोपा. स्लीप अर्ली म्हणजे काय? लवकर झोपा. नेक्स्ट सेंटेन्स आहे वेकअप. वेकअप म्हणजे काय? उठा. वेकअप, उठा. हरी अप, लवकर करा. हरी अप म्हणजे काय? लवकर करा, घाईघाईने करा, लवकर करा. Hurry up. Come inside, आत या. कम इनसाइड म्हणजे आत या. गो आउटसाइड, गो आउटसाइड म्हणजे बाहेर जा. कम इनसाइड, आत या. गो आउटसाइड, बाहेर जा. गो लेफ्ट, गो लेफ्ट म्हणजे काय? डावीकडे जा. गो लेफ्ट, डावीकडे जा. गो राईट, उजवीकडे जा. गो स्ट्रेट, गो स्ट्रेट म्हणजे काय? सरळ जा. गो स्ट्रेट, सरळ जा. स्टॉप here, इथे थांबा. स्टॉप here, इथे थांबा. क्रॉस रोड, रस्ता ओलांडा. क्रॉस रोड म्हणजे काय? रस्ता ओलांडा. क्रॉस रोड, रस्ता ओलांडा. चला आपण पाहूया पुढचे सेंटेन्सेस काय आहेत. ही सेंटेन्सेस एकदम इझी आणि बेसिक आहेत. बेसिक सेंटेन्स आपल्याला यायलाच पाहिजे, तेव्हाच इंग्रजी बोलता येईल.
टर्न बॅक, मागे वळा. टर्न बॅक म्हणजे काय? मागे वळा. गेट इन, आत या. गेट इन, आत या. गेट आउट, बाहेर पडा. गेट इन, आत या. गेट आउट, बाहेर पडा. टर्न बॅक, मागे वळा. टर्न बॅक, मागे वळा. स्टार्ट नाव, आत्ता सुरू करा. वेट here, इथे थांबा. वेट here, इथे थांबा. चला आता पुढचा पार्ट पाहूया. पार्ट 6, ट्राय अगेन, पुन्हा प्रयत्न करा. ट्राय अगेन म्हणजे काय? पुन्हा प्रयत्न करा. सिट here, sit here म्हणजे काय? इथे बसा. सिट here, इथे बसा. स्टँड there, तिकडे उभे राहा. स्पीक अप, मोठ्याने बोला. लिसन वेल, नीट ऐका. लिसन वेल, नीट ऐका. स्पीक अप, मोठ्याने बोला. स्पीक अप म्हणजेच काय? मोठ्याने बोला. लिसन वेल, नीट ऐका. लिसन वेल, नीट ऐका. लिसन म्हणजे काय? ऐकणे. लुक here, look here म्हणजे काय? इकडे बघा. लुक here, इकडे बघा. वॉच आउट, वॉच आउट म्हणजे काय? सांभाळा. वॉच आउट म्हणजे काय? कम here, come सून म्हणजे काय? लवकर या. कम सून, लवकर या. गो स्लोली म्हणजे काय? हळू जा. गो स्लोली, हळू जा. स्टार्ट वर्क म्हणजे काय? काम सुरू करा. स्टार्ट वर्क म्हणजे काय? काम सुरू करा. गो स्लोली, हळू जा. स्टार्ट वर्क, काम सुरू करा. चला नेक्स्ट सेंटेन्सेस पाहूया काय आहेत. आता फक्त लास्टचे 10 सेंटेन्सेस राहिलेत, ते पाहून घेऊया आपण. चला, बी हॅपी. बी हॅपी म्हणजे काय? आनंदी राहा. बी हॅपी, आनंदी राहा. बी काइंड. बी काइंड म्हणजे काय? दयाळू राहा. बी काइंड, दयाळू राहा. बी हॉनेस्ट. बी हॉनेस्ट म्हणजे काय? प्रामाणिक राहा. बी हॉनेस्ट, प्रामाणिक राहा. हॉनेस्ट म्हणजे काय? प्रामाणिक. टेक रेस्ट, विश्रांती घ्या. टेक रेस्ट, विश्रांती घ्या. टेक रेस्ट म्हणजे काय? विश्रांती घ्या. स्टे सेफ, सुरक्षित राहा. स्टे सेफ म्हणजे काय? सुरक्षित राहा. स्टे होम, घरी राहा. स्टे होम म्हणजे काय? घरी राहा. नेक्स्ट सेंटेन्स आहे कम टुमारो. कम टुमारो म्हणजे काय? उद्या या. कम टुमारो, उद्या या. गो टुडे म्हणजे काय? आज जा. गो टुडे, आज जा. टुडे म्हणजे आज, गो म्हणजे जा. सी यू, भेटूया. सी यू, भेटूया. मित्रांनो, ही 100 वाक्य वापरून तुम्ही इंग्रजी बोलायला सुरुवात करा. व्हिडिओ आवडल्यास कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. शेअर, लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.